जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात महाप्रपंच. मित्रांनो, कालच एक व्हिडिओ आम्ही केला होता की amol kolhe यांनी आता एक स्पष्टीकरण देण्याचं कबूल केलं होतं की त्यांनी chhatrapati sambhaji maharaj यांच्यावर एका वाहिनीवर जी मालिका केली ती मालिका संपूर्ण इतिहास न दाखवता अर्ध्यातच का गुंडाळली. आणि याचा कबुलीनामा देण्या अगोदर त्यांनी एक व्हिडिओ बनवला होता ज्यात ते असं बोलले होते की माझ्यावर दबाव होता आणि त्याबद्दल मी सविस्तर व्हिडिओ नक्कीच बनवेन. आणि सोशल मीडियावर या त्यांच्या वक्तव्याची खूपच चर्चा झाली. अनेकांचे कान टवकारले गेले की कोल्हेवर नेमका कोणाचा दबाव होता, मग ते काका असतील का, की मग ब्रिगेडी लोक असतील का, किंवा आणखी काही इतिहासकार असतील का, यांच्या नावांची चर्चा सोशल मीडियावर जोरदार झाली. मात्र आम्हाला पूर्ण खात्री होती की amol kolhe कोणाचंही नाव घेणार नाहीत. मुळात amol kolhe यांना केवळ स्टंट करायचा होता आणि सध्या छावाची जी प्रसिद्धी होत आहे, chhaavaa या सिनेमाबद्दल जी चर्चा होत आहे त्याचं थोडंफार आकर्षण बिंदू आपणही बनूया, केवळ याच उद्देशाने सध्या ते chhatrapati sambhaji maharaj यांच्याविषयीचे व्हिडिओज बनवून आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर टाकत आहे. तर त्यांनी त्यांचा कबुलीनामा स्पष्टपणे दिला. हा कबुलीनामा काय आहे, तर यामध्ये यांनी कुठल्याही व्यक्तीचं नाव घेतलेलं नाही आहे. यांच्यावर कोणाचा दबाव होता, तर यांच्यावर वाहिनीचा दबाव होता. म्हणजे त्या टेलिव्हिजन चॅनलचा amol kolhe, त्यांचे दिग्दर्शक आणि त्यांच्या पूर्ण टीमवर दबाव होता. काय दबाव होता, तर chhatrapati sambhaji maharaj यांची Aurangzebने जी क्रूर हत्या केलेली आहे हे कृपया लोकांना, जनतेला दाखवू नका, लोकांच्या भावना भडकतील. हो, खरं तर हे सांगत असताना amol kolhe असं बोललेले आहेत की टेलिव्हिजन चॅनल्समध्ये काम करत असताना SNP follow करावे लागतात. म्हणजे काही रूल्स आहेत, काही रेग्युलेशन्स आहेत की तुम्ही जास्त रक्तपात दाखवू शकत नाही, तुम्ही जास्त मारहाण दाखवू शकत नाही, तुम्ही हत्या दाखवू शकत नाही वगैरे वगैरे वगैरे, असं बरंच काही amol kolhe बोलले. मग हे क्राईम शोज कसे काय चालतात हो? मग ह्यांच्या या टीव्ही मालिकांमध्ये सासू किंवा भाऊजाई किंवा नणंद ही त्या घरातल्या श्रीलक्ष्मीच्या किंवा सुनबाई जी खूप गुडी गुडी आहे, गोडगोड आहे, जी खूप चांगल्या स्वभावाची आहे, तिच्या भातामध्ये विषच कालवेल किंवा तिच्या दह्यामध्ये काचा मिळवेल, मग असे प्रकार का घडतात?
हे खरंच रुटीन आयुष्यामध्ये कोणाच्या बाबतीत घडतं का असं? मग ह्याच्यावर काही SNP नाहीत का? एखादी सासू आपल्या सुनेचा प्रचंड छळ करते, तिला अर्ध्या रात्री घराबाहेर ढकलून देते वगैरे वगैरे, असं पण मालिकांमध्ये दाखवलं जातं. मराठी मालिकांमध्ये तर विशेषतः प्रत्येक कुटुंबात असं मोठं कुंकू लावणारी, चित्रविचित्र हावभाव करणारी, वॅम्प, एखादी चेटूक वगैरे वाटावी अशी एखादी स्त्री असते म्हणजे असतेच. हे दाखवण्याची खरंच गरज आहे का? आणि ह्याला SNP नाहीत का? तर amol kolhe यांनी जो SNPचा मुद्दा बाहेर काढला की SNPच्या दबावामुळे, चॅनलच्या दबावामुळे आम्हाला संभाजी महाराजांचं ते सगळं चरित्र दाखवता आलं नाही, Aurangzeb त्यांचा कसा छळ केला आणि त्यांची कशी क्रूर हत्या केली हे आम्हाला दाखवता आलं नाही, असं कोल्हेंचं म्हणणं आहे SNPचा हवाला देत. म्हणून SNPवर या दोन चार गोष्टी आम्ही बोललो. आता यांच्याच मालिकेमध्ये SNPचा कसा बोजवारा यांनी उडवलेला आहे हे सुद्धा ऐकून घ्या. मुळात chhatrapati sambhaji maharaj यांची मूळ झंझावाती कारकीर्द आपण जी म्हणतो ती 1680 ते 1689 हा 9 वर्षांचा काळ अत्यंत महत्वाचा. याच 9 वर्षांच्या काळामध्ये त्यांनी असंख्य लढाया लढल्या, ज्यातली एकही लढाई आपले शंभूराजे पराभूत झाले नाही, हरले नाहीत. शत्रूंना तलवारीनं पाणी पाजले, करा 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 कापून टाकले. अहो, एकट्या हंबीर रावांनी आपल्या तलवारीनं 700 गनिम कापून काढले होते. विचार करा शंभूराजेंनी किती कापले असतील. आता यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा आहे की शंभूराजेंच्या या 9 वर्षांच्या कारकिर्दीवर मालिका बनवत असताना यांनी सुरुवात 1680 पासून केली आणि तिथून पुढे जवळपास 1.5 ते 2 वर्ष फक्त आणि फक्त अनाजी पंत एवढंच प्रकरण यांच्या मालिकेमध्ये गाजत होतं. म्हणजे अनाजी पंतांना 1681ला देहदंडाचं शासन देण्यात आलं होतं. ठीक आहे, त्यांना शिक्षा ठोठावण्यात आली होती आणि तिथून पुढे त्यांचा अंत झाला. अनाजी पंत हे कॅरेक्टर तिथून जिवंत नव्हतंच मुळी, महाराजांनी शिक्षाच दिली ती होती. कधी? 1681ला. कारकीर्द सुरू झाली 80ला, म्हणजे एकाच वर्षाच्या दरम्यान संभाजी महाराजांनी अनाजी पंत संपवून टाकलेले होते. मग तिथून पुढे 1681 ते 89 यांना दाखवायला काय रोग आला होता? यांनी यांच्या मालिकेमध्ये स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी मालिकेचे एकूण 722 ते 725 भाग प्रसारित केले. यापैकी पहिले 400, 450 ते 500, 550 भाग म्हणूया आपण, हे फक्त आणि फक्त अनाजी पंतांवर आहेत. म्हणजे विचार करा मित्रांनो, 1680 ते 1681 या एकाच वर्षाच्या कालखंडावर यांनी यांचे 550 एपिसोड मारले.
आणि तिथून पुढच्या 5-7 वर्षांची जी कारकीर्द महाराजांची यांनी दाखवली ते केवळ 122 ते 120 एपिसोड्समध्ये दाखवली तुम्ही आणि मालिका गुंडाळून टाकली. आश्चर्य आहे. वरतून यांचा आरोप असा आहे की आम्ही मालिका गुंडाळती असं म्हणू नका, हा महाराजांचा अपमान आहे. महाराजांचा अपमान तर तुम्ही केलाय. कसा? पहिले SNPचा मुद्दा कव्हर करूया. अनाजी पंतांना इतकं तुम्ही टार्गेट केलं, यामुळे विनाकारण सोशल मीडियावर ब्राह्मण आणि इतर असा वाद रंगत गेला, ज्याला तर खरं काही कारणच नाहीये. अनाजी पंतांनी चूक केली, अनाजी पंतांना शिक्षा झाली, ते चॅप्टर तिथे संपायला पाहिजे. मात्र आजही सोशल मीडियावर अनेक जण अनाजी पंत यांची उपमा कोणाला देतात हे वेगळं सांगायची गरज आहे का? तर हा जो प्रकार यांनी केला तेव्हा SNP आडवे आले नाहीत का यांना? तेव्हा चॅनलचे रूल्स रेग्युलेशन्स यांच्या लक्षात नव्हते का की आपण हे जर जास्त रंगवलं तर यामुळे सुद्धा जाती जातीमध्ये तेढ निर्माण होऊ शकते किंवा वाद होऊ शकतात? कमाल आहे. म्हणजे सोयीनुसार तुम्ही SNP वापरता का? सोयीनुसार तुम्ही तुम्हाला हवं ते दाखवणार आहात. आणि जेव्हा ते अंगलट येतं आपल्या, असं जेव्हा वाटतं लगेच वाहिनीवर ढकलून द्यायचं, चॅनलवर ढकलून द्यायचं, EPवर ढकलून द्यायचं, मालिकेच्या दिग्दर्शकावर ढकलून द्यायचं, कधी कधी लेखकांवरच खापर फोडून टाकायचं की त्यांनीच घोळ घातला, आम्हाला माहीतच नाही, आम्ही काय, आम्ही ऍक्टर आहे, आमच्यासमोर स्क्रिप्ट आलं, आम्ही वाचलं. अरे ऍक्टर आहात ना, स्क्रिप्ट काय आलं कळत नाही का तुम्हाला? का बालवाडीतली पोरं आहात? कोणी काही लिहून दिलं आणि तुम्ही ते वाचाल? इतकी बुद्धी गहाण ठेवलेली असते का मराठी कलाकारांनी? तुम्ही म्हणता की तुमच्यावर दबाव होता, तुमच्यावर, तुमच्या दिग्दर्शकावर, टीममध्ये काम करणाऱ्या सगळ्यांवर दबाव होता, म्हणून ती मालिका तुम्हाला बंद करावी लागली अर्ध्यातच. कोल्हे साहेब, एका प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्ही ज्या तप्त सूर्याची भूमिका निभावत होते, छत्रपती शंभूराजे, chhatrapati sambhaji maharaj, जे कधीच कुठल्या दबावाला झुकले नाहीत, ज्यांनी धडकी भरवली होती Aurangzeb च्या काळजात, ठीक आहे, आपल्या 40 दिवसांच्या अपार यातना सहन करत ज्यांनी बलिदान दिलं, पण ते दबावापुढे झुकले नाही, ते स्वाभिमानीच राहिले, धर्मरक्षकच राहिले. आणि तुम्ही त्यांची भूमिका साकारत असताना चॅनलच्या दबावाला बळी पडला चक्क. काय म्हणायचंय तुम्हाला कोल्हे साहेब? बरं, तुम्हाला साहेब तरी का म्हणावं आता? तुम्ही तर दबावाला बळी पडता ना. मुख्य मुद्दा असा आहे मित्रांनो की यांच्यावर दबाव सरळ सरळ एक काकांचाच होता, कारण औरंग्याने शंभूराजांचे जे हाल केले किंवा खरा इतिहास जर यांनी दाखवला असता तर ह्यांच्या मतांवर परिणाम पडला असता आणि आपली ती मतं दुरावली जाऊ नयेत, ती दुखावली जाऊ नयेत, त्याचा फटका आपल्याला बसू नये म्हणून ही मालिका यांनी अर्ध्यातच बंद केलेली आहे. हे महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळे आता amol kolhe यांनी यावर कितीही स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केला तरी कोणीही याला मनावर घेणार नाही हे निश्चित आहे मित्रांनो. बाकी या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करा. या व्हिडिओच्या शेवटी प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक दिलेला आहे. आत्ता पण सांगतो, 8855099843 हा प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक या व्हिडिओच्या शेवटी सुद्धा दिलेला आहे, नमूद करून घ्या. प्रपंच परिवाराला संपर्क करा, व्हॉट्सअपवर फक्त मेसेज करा, सध्या कॉल करू नका. आपलं मनुष्यबळ वाढलं की आपण प्रत्येक कॉलला सुद्धा प्रत्युत्तर देऊया आणि आपल्या परिवारातील सदस्यांची संघटकांची संख्या वाढवून आपले उपक्रम त्यांच्यापर्यंत पोहोचवूया. यासाठी आम्हाला तुमच्या आशीर्वादाची आणि पाठबळाची गरज आहे, म्हणूनच सहकार्य करा एवढीच विनंती. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप सुद्धा आवर्जून घ्या. याने आपल्या परिवाराचंच काम जोरदारपणे होणार आहे. Maha Prapanch, hindu प्रपंच दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रभू श्री रामाच्या मूळ पवित्र रामभजनाच्या व्हिडिओची लिंक दिली आहे, त्या लिंकला क्लिक करा, भजन स्वतः ऐका, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा. तुमच्या कमेंटसाठी आमचा कमेंट बॉक्स खरंच आता उतावीळ झालाय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.